योगेश मोबाईल शॉपी, ऑनलाईनपेक्षा स्वस्त दरात मोबाईल उपलब्ध. महा एक्सचेंज ऑफर, जुना फोन द्या आणि नवीन फोन घ्या. प्रत्येक स्मार्टफोनच्या खरेदीवर हमखास गिफ्ट फ्री. एक रुपया भरा आणि मोबाईल घ्या. आमचा पत्ता योगेश मोबाईल शॉपी, वर्धम तिठा, पान बाजार, Kudal. संपर्क ब्याऐंशी पंच्याहत्तर त्रेसष्ट चौदा चव्वेचाळीस.
संविधान बदलू पाहणाऱ्या काँग्रेस पक्षाचा, राहुल गांधीचा, राहुल गांधीचा, राहुल गांधीचा, राहुल गांधी, राहुल गांधी.
या राहुल गांधीचं करायचं काय? या राहुल गांधीचं करायचं काय? या राहुल गांधीचं करायचं काय? भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
की भारत माता की, भारत माता की. भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा.
मॅडम, काय अ, नेमका आंदोलनाचं कारण?
अ, या दोन दिवसापूर्वी राहुल गांधी हे अमेरिकेच्या दौऱ्यावर गेलेले असताना त्यांनी एक वक्तव्य केलं, ते असं की अ, आम्ही गरज पडल्यास आरक्षण रद्द करू आणि याबद्दल आम्ही सगळे आज त्यांचा निषेध करत आहोत. संविधानसुद्धा काँग्रेस पक्षाने बदलायचा अ, प्रकार चालू आहे आणि आज राहुल गांधी यांचा जनतेसमोर चेहरा, खरा चेहरा आलेला आहे. आम्ही त्यांचा निषेध करत आहोत.
काँग्रेस पक्षाचे बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणून स्वतःला समजणारे आणि देशाचं नेतृत्व करणार करायला इथून पुढे म्हणजे मी देशाचं नेतृत्व करणार आहे आणि माझ्या हातात ही संपूर्ण कमान द्यावी अशा पद्धतीचा जो गैरप्रकार लोकसभेच्या निवडणुकीपासून जो केला, ज्या व्यक्तीनं संविधान बदलायचं आहे, संविधान बदलणार आहे, संविधान बदलणार आहे अशा पद्धतीची भूमिका घेऊन आमच्या एस सी एस टी समाजामध्ये जे एक वातावरण कलुषित केलं आणि ज्याचा फायदा कालच्या लोकसभेमध्ये मिळाला, त्याच व्यक्तीनं दोन दिवसापूर्वी जॉर्ज टाऊन युनिव्हर्सिटी जी आहे अमे अमेरिका स्थित, त्यात तिथं जाऊन जवळजवळ जिथं म्हणायचं की देशामध्ये नव्वद टक्के एस सी आणि एस टी समाज आहे आणि त्या समाजाच्या अपरोक्ष त्या ठिकाणी युनिव्हर्सिटीमध्ये आपलं वागणं बोलणं ठेवायचं की ह्या आरक्षणाने आम्ही संविधान संपू, आरक्षण बदलू, हे कशाचं द्योतक आहे? बाबासाहेबांनी बाबासाहेबांच्या उभ्या हयातीमध्ये या काँग्रेस पक्षाने टोटली विरोध केलेला आहे. बाबासाहेबांचं संविधान असेल किंवा बाबासाहेबांच्या संविधानाची रचना असेल, वारंवार बदलण्याचं काम फक्त काँग्रेस पक्षानेच केलेलं आहे. परंतु कालच्या लोकसभेच्या निवडणुकीपासून ह्या लोकांनी आपल्या हातात कोलीत घेऊन हे संपूर्ण संविधान भारतीय जनता पार्टीच बदलेल, मोदी साहेबच बदलतील किंवा इतर भारतीय जनता पार्टीचे ही यंत्रणा बदलेल, अशा पद्धतीचा अपप्रचार सर्वसामान्यांमध्ये करण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे आम्ही ह्या एस सी समाजाच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टी देवगड तालुक्याच्या वतीने राहुल गांधींचं आणि काँग्रेस पक्षाचं आणि त्या- त्यांना मदत करणाऱ्या महाविकास महाविकास आघाडीचं आम्ही जाहीर असा निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.